महाराष्ट्राची सध्याची राजनीती पाहता समोरचं आपलं काय पाऊल असणार?
आता समोरचं पाऊल असं आहे, मी आता माझ्या जीवनातून मी राजकारण थोडं बाजूला केलं. कारण राजकारण बाजूला अशासाठी केलं की पहिली जी राजनीती होती देशामध्ये, राज्यामध्ये, ती राजनीती आता सध्या राहिली नाही. आता पैशाचं राजकारण, जातीचं राजकारण झालेलं आहे. आज ज्याच्याकडे पैसा आहे तोच राजकारण करू शकतो. आणि राजकारण एवढं खाली गेलेलं आहे, हे जे भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात, भ्रष्टाचार विरोधी पक्षाला म्हणतात भ्रष्टाचारी आहे, भ्रष्टाचारी आहे. जगातलं आश्चर्य असं आहे, जो भ्रष्टाचार ज्यांनी केला, सर्वात जास्त भ्रष्टाचारी तेच भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतात, तुम्ही भ्रष्टाचार केला, भ्रष्टाचार केला. असे काही माजी मुख्यमंत्री आहेत, एक नंबरचे भ्रष्टाचारी, पण ते भ्रष्टाचार दुसऱ्याला म्हणतात भ्रष्टाचारी, भ्रष्टाचारी. आणि म्हणून आज सर्वसामान्य माणूस त्रस्त आहे, शेतकरी त्रस्त आहे, युवक त्रस्त आहे, कामगार त्रस्त आहे. अगोदर अटलजी म्हणायचे, मुझे भारत बलाढ्य भारत बनाना है, बलाढ्य भारत बनाना है, शक्तिशाली भारत बनाना है. तर बलाढ्य भारत म्हणजे काय, शक्तिशाली भारत म्हणजे काय, की ज्या देशाची लोकसंख्या जास्त आहे तो बलाढ्य भारत नाही. ज्या देशामध्ये मध्ये मोठे मोठे उद्योगधंद्यावाले आहेत तो देश बलाढ्य नाही आहे. ज्या देशाचे नेते श्रीमंत तो देश बलाढ्य नाही आहे. मग बलाढ्य म्हणजे काय, शक्तिशाली भारत म्हणजे काय? ज्या देशाचा युवक बलदंड तो देश बलदंड, ज्या देशाचा शेतकरी सुखी संपन्न तो देश सुखी संपन्न. आज युवक वर्ग हा पंधराशे पंधरा वर्षापासून दारूच्या आहारी गेलेला आहे. अश्लील चित्रेच्या अश्लील चित्र पाहत आहे मोबाईलवर. शेतकरी शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर भाव मिळत नाही, तो आत्महत्या करून राहिला. शेतकऱ्याचे पोरं मिलिटरीमध्ये गोळ्या खाऊन मरतात आणि शेतकरी इकडे आत्महत्या करतो. आणि म्हणून लाल बहादूर शास्त्रीजींनी जे म्हटलं होतं, जय जवान जय किसान, जय जवानी राहिला नाही सध्या आणि किसानी राहिला नाही. आणि म्हणून माझं पुढचं आंदोलन, हे जे बर्बादीचं जे कारण आहे, आज फक्त टी व्हीवर आपण शहरं दाखवतो, म्हणजे याला इंडिया म्हणतो आपण, पण ग्रामीण भाग, स्लम एरिया, झोपडपट्ट्या दाखवतच नाही. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पन्नास टक्केच्या वर झोपडपट्ट्या आहेत.
मुंबईमध्ये पासष्ट टक्के झोपड्या आहेत, झोपडपट्ट्या आहेत, पंचेचाळीस टक्के शहर आहेत, शहराची वस्ती. ते पंचेचाळीस शहराची वस्ती रोड वगैरे दाखवतात, गेट ऑफ इंडिया वगैरे सर्व, परंतु झोपडपट्टीमध्ये काय अवस्था आहे? आज पंच्याण्णव टक्के लोक दारूच्या आहारी गेलेले आहेत झोपडपट्टीमध्ये. पंधरा वर्षाचा पोरगा दारू पित आहे आणि तीन चार वर्षामध्ये कुटुंबाचा प्रमुख मरण पावल्यानंतर त्याची बायको बेवारस, मुलं बेवारस, मुली बेवारस झोपडपट्टीमध्ये. इकडे कोणाचं लक्ष नाही. फक्त सरकार म्हणते समृद्धी मार्ग आम्ही बनवला, चार पदरी बनवला, एअरपोर्ट, इकडेच लक्ष. अरे परंतु ज्यांना खायची सोय नाही आहे तिकडे लक्ष नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जे अधोगतीचं राजकारण सुरू आहे, जे अधोगतीला जात आहे, ते अधोगतीपासून बचावाचं काम मी सुरू करणार आहोत. पहिलं काम दारूबंदी आवश्यक आहे महाराष्ट्रामध्ये. तीस हजार कोटीच्या वर महाराष्ट्राला महसूल मिळतो दारूपासून, परंतु इकडे इकडे परिस्थिती काय? पोलीस स्टेशनमध्ये सर्वात जास्त केसेस दारू पिऊन, दवाखान्यामध्ये सर्वात जास्त पेशंट दारू पिऊन, कोर्टात केसेस आहेत दारू पिऊन, अपघात होतात दारू पिऊन. म्हणजे दारूमुळे जे नुकसान आहे ते नुकसान आपोआपच बंद होईल. साडेसहा हजाराच्या वर देशी दारूचे दुकान आहेत महाराष्ट्रामध्ये. आज मी बुलढाण्याला गेलो होतो, आमचे एक मित्र आहेत, त्यांचा मित्राचा चार दारूचे दुकान आहे. त्याला म्हटलं किती विक्रा होतो? म्हणजे दहा लाख. दहा लाखाच्या वर होतो. म्हणजे कसा? आज आमचे बक्षे म्हणे ग्रामीण भागात खेड्यापाड्यापर्यंत पोहोचून राहिले. त्याने एक उदाहरण दिलं, एक निमगाव आहे नांदुरा तालुक्यामध्ये, त्या निमगावला पंचवीस बक्षे जातात रोज आणि एका बक्षामध्ये शंभर क्वार्टर. आज दोन अडीच अडीच हजार लोक त्या गावामध्ये दारू पितात. काय आहे? उद्या जर देशावर जर आपत्ती आली आणि देशानं गव्हर्नमेंटनं म्हटलं की मिलिटरीमध्ये भरती व्हा, सर्व दारू पिणारे जवान लाईनमध्ये उभे राहतील.
महाराष्ट्र सरकारला त्यावरून रेव्हेन्यू जनरेट होतो, तर त्याविषयी आपण.
हो, राजाचं मुख्यमंत्र्याचं कर्तव्य काय हे महत्वाचं आहे. राजाचं कर्तव्य हे आहे, म्हणजे मुख्यमंत्र्याचं कर्तव्य आहे की आपल्या देशातील आपल्या राज्यातील जनता सुखी संपन्न पाहिजे. सुखी नाही, संपन्न नाही, समाधानी नाही म्हणजे तुम्ही जनतेला बर्बाद करून राहिले, सरकारची तिजोरी भरून राहिले आणि तो पैसा वाटून राहिले. आज मागची जी निवडणूक झाली, लाडली बहीण लाडल्या बहीणला जे पस्तीस छत्तीस हजार कोटी वाटप केला, हा अधिकृत लाच आहे, अधिकृत लाच दिलेली आहे जनतेला. काही आमदार, काही मंत्री काही उभे राहतात, त्यांची अलग असते मानधन मतदाराला. हे तर अधिकृत त्यांनी जाहीर केलं. आणि आज लाडली बहिणीला बाजूला करणार आहेत, लक्षात ठेवा, बंद होणार आहे, सुभोजन बंद होणार आहेत. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या या योजना आहेत त्या बंद करून राहिले. आणि जे श्रीमंत लोक आहेत, श्रीमंत जे काही लीडर आहे, नेते आहेत, त्यांच्यासाठी राजकारण आहे फक्त. सर्वसामान्य माणसाला बर्बाद करून राज्यकारभार चालू आहे.
अपक्ष यावर कधीही आवाज उचलत अपक्ष कधीही या प्रश्नांवर
हं? कारण आहे विरोधी पक्ष ना.
स्त्री सशक्तीकरण, हा स्त्री सशक्तीकरण आपण म्हणतो, त्यानंतर एक योजना काढली जाते लाडकी बहीण योजना, त्यावर पैसा खर्च केला जातो आणि बाकी योजनांकडे लक्ष
हो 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 हो
बाकी योजना शिथिल पडतात.
विरोधी पक्षाचं काही चालत नाही. विरोधी पक्षाला समजून चुकलं की आपण कितीही जरी बोललो तर हे सरकार दाद देत नाही. आणि म्हणून सरकार विरोधी पक्ष नेते सुद्धा चुपचाप आहेत. मी तुमच्या या मीडियावर मी आक्षेप घेत असतो. मीडिया जनतेचा आवाज असतो, ज्याला न्याय दिला नाही तर मीडिया जे आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो की पेपर असो, हे आवाज उठवतो सरकारच्या विरोधात. पण सरकारने एवढं दाबून ठेवलेलं आहे, मी तुम्हाला दोष देत नाही, दाबून टाकलेलं आहे, मीडिया काही बोलत नाही जनतेचा आवाज म्हणून. आणि म्हणून मीडियानं जर आवाज उचलला जनतेच्या बाबतीत तर सरकारला दखल घ्यावं लागते.
महाराष्ट्रात खूप ठिकाणी सांप्रदायिक दंगे पाहायला मिळाले.
हम्म
त्यामध्ये नुकतंच आपण नागपूरमध्ये पाहिलं आहे, समोर आणखी हनुमान जयंती आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर चौदा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकर जयंती.
हम्म हा हो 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 जय चौदा एप्रिल.
तर महाराष्ट्रात सामाजिक सौहार्द राहिलं पाहिजे, त्यासाठी आपलं काय
परिस्थिती अशी आहे सध्या, राजनीती अशी आहे की ज्या काही ज्या हिंदुत्ववादी ज्या संघटना आहेत, ह्या संघटना राज्यामध्ये, देशामध्ये, जिल्ह्यामध्ये भयानक दंगल घडवून आणण्याच्या प्लॅनिंग चालू आहे. आज तर ते मी तर अभिनंदन करतो मुस्लिमांचं, हिंदूंचं, जे औरंगजेबचं जे प्रकरण उचललं होतं यांनी आणि पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये दंगली करण्याचं प्लॅनिंग होतं, ते दबून गेलं. आज नागपूरला एवढं शांत, पण नागपूरला जे काही दंगल झाली, अरे त्या पुतळ्याला तुम्ही हिरवा चादर चढवता, त्याच्यावर कुराणाच्या आयती आहेत, ते जाळून टाकता, म्हणजे काय आहे? बहुजन लोक, बहुजन समाजाचे पोरं बर्बाद होतील, दंगली होतील. दंगलीमध्ये कोण लोक मरणार मरणार? येशूमध्ये राहणारा मरतो काय? बंगल्यामध्ये राहणारा मरतो काय? झोपडपट्टीतला माणूस, सर्वसामान्य माणूस दंगलीमध्ये मरतो. आणि म्हणून यांनी हे षडयंत्र, मी विनंती करतो या सरकारचे, हे सरकारमध्ये आहेत की तुम्ही गरीब लोकांना मारू नका.
शांततेनं चालू द्या. तुम्हाला विनंती करतो, राजनीती तुम्ही राजे बना, तुमच्या हातात सर्व कारभार घ्या शेवटपर्यंत, परंतु जनतेला तुम्ही मारू नका, मी एवढी विनंती करतो यांना.
चौदा एप्रिल.
चौदा एप्रिल आता हनुमान जयंती आहे, चौदा एप्रिल आहे, बाबासाहेबांचा उदो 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 होणार आहे पूर्ण देशामध्ये. परंतु बाबासाहेबांनाही दाबण्याचा प्रयत्न काही शक्त्या करून राहिले की ज्या देशामध्ये नाही जगामध्ये बा बाबासाहेबांचं नाव आहे. पूर्ण देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास करून ज्या बाबासाहेबांनी संविधान तयार केलं त्यांच्या विरोधात षडयंत्र आहे. आणि म्हणून चौदा एप्रिलला शांतता पाळावी, हनुमान जयंतीला शांतता पाळावी, अशी सर्वांना मी विनंती करतो.